नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहे तर खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी आपला. आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, हे पहा मक्याचं शेत होतं बरं का, आणि सिटकॉन मका इथे लावलेली होती, सरीवरती लावलेली होती. आणि आता ती सगळी कणसे वगैरे तोडून गेलेली आहे आणि वाळलेले ताटं उभे होते ते पण आता याची कुट्टी केलेली आहे, मोरघास बनवलेला आहे त्या राहिलेल्या ताटांपासून. आणि तो मोरघास आता आपल्या शेळ्यांना उपयोगी येणार आहे. ज्यावेळेस खायला नसेल त्यावेळेस तो मोरघास आपल्या शेळ्यांना वापरणार आहे बरं का. तर हे पहा, असं मक्याचं शेत होतं हे, आणि सर्व मका काढून गेलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण आता शेळ्या चारत आहे. तर पहा, शेळ्या कणसं खाण्यासाठी त्याच्यात एक अर्ध कणीस पडलेलं आहे, तर ते कणीस खाण्यासाठी साऱ्या रानमाळ पांगलेले आहेत मक्याचं कणीस खाण्यासाठी. कारण ते एक अर्ध कणीस राहिलेलं असतं मक्याला, ते खाली गळून पडलेलं आहे वाळून, आणि ते आता शेळ्या एक एक चापून खात आहे. तर हे पहा, इथं असे कणसं पडलेले आहेत. हे कणसं खाण्यासाठी शेळ्यांची शर्यत लागलेली आहे. ही तिच्या पुढे आणि ती तिच्या पुढे पळत आहे. तर पहा, हे असं मक्याचं शेत होतं ना. आता आपण 3 वाजता शेळ्या सोडलेल्या आहेत बरं का. तर पहा, ती छान मस्त चरत आहे. सायंकाळचे 4 वाजलेले आहेत आणि पहा, दुपारनंतर आपण शेळ्या सोडलेल्या आहेत, कारण दिवसभर शेळ्या उन्हाच्या चरत नाही, त्याच्यामुळे आपण दुपारच्या नंतर सोडलेल्या आहेत बरं का. तर चारा खाण्यासाठी पहा आता कशा कणसं खाण्यासाठी इकडून तिकडं पळत आहे. आणि वातावरण खूप मस्त झालेलं आहे. संध्याकाळचं 4 वाजलेले आहेत. तर उन्हाच्या अशा चरत नाही बरं का, उन्हाच्या येण्या लगेच सावलीला पळतात त्या, त्याच्यामुळं आपण 2 पिरियडमध्ये त्यांना सोडत असतो, सकाळी आणि संध्याकाळी. तर पहा, शेळीची जात ही मक्काच्या कणस दाणं वगैरे जर असेल तर त्याच्यासाठी खूप असं म्हणजे लुसलुस करते. पण आता यांचं पहा, नुसते कणसच खाल्ले 3 वाजल्यापासून. हे पहा, नुसतं कणसच खात आहेत, दुसरं काहीच खात नाही. हे पहा, फुगायचं नाही ना कणसं खाऊन, खूप कणसं खाल्ले त्यांनी आज. तर नुसते कणसच खात आहेत बरं का, बाकी दुसरं खातच नाही आहे काही. आणि सर्व कणसं खायला हे पहा, असं दाणं काढून खातात त्याच्यातलं, पण फुगल्या नाही म्हणजे बरं होतील मकानी. सिटकॉन मका आहे ती, कवळे दाणे आहेत त्याचे, एवढे काही निवार झालेले नाही आहे.
पण मला जरा भीतीच वाटत आहे, कारण जास्त प्रमाणात त्यांनी नुसते कणसच खाल्लेले आहेत. मला वाटतंय थोडं त्यांना आता बाजूला हाणावा, काय सांगता येत नाही, जास्त कणसं खाल्ल्यामुळे फुगू पण शकतात. तर गवत खूप आहे पहा, वावरामध्ये गवत खूप आहे, पण गवत खायचं कुणी नावच घेत नाही, नुसते कणसं खायलाच पळत आहे, जिती कणसं खायला पळत आहे, गवत नाही खात कुणीच. आणि खूप कणसं खाल्लेले आहेत त्यांनी, आता गवताकडे त्यांचं लक्ष नाही आहे. आणि साऱ्या पहा किती मोठा प्लॉट आहे, साऱ्या रानमाळ पांगल्यात खाण्यासाठी कणसं पहा, अख्ख्या रानमाळ पांगलेले आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास शेअर पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप खूप धन्यवाद. मनापासून अभिनंदन, आभारी आहे मी. आपला असा सहकार्य सपोर्ट करा. धन्यवाद.